पुण्यातील बावधनच्या डोंगरावर helicopter कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालाय. याच helicopter मधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे प्रवास करणार होते. त्यामुळे या दुर्घटनेचं गांभीर्य आणखीनच वाढलंय.
पुण्याच्या बावधन डोंगरावरचं हे हृदयविदारक दृश्य. helicopter कोसळल्यानंतर लागलेली आग, या आगीत बेचिराख झालेले helicopter चे अवशेष आणि बाजूलाच पडलेले छिन्न विछिन्न मृतदेह. मंगळवारी सकाळी सात वाजता बावधनच्या डोंगरावर हे helicopter कोसळलं आणि त्यातल्या दोघा पायलट आणि एका इंजिनियरचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना नेमकी घडली कशी ते जाणून घेऊया. ऑक्सफर्ड गोल्फ कोर्स जवळ हेलिपॅडवरून सकाळी सात वाजता या helicopter ने उड्डाण केलं. हेरिटेज एव्हिएशन कंपनीचं हे ऑगस्टा एकशे नऊ helicopter पुण्याहून मुंबईला निघालं होतं. दाट धुक्यामुळे उड्डाण घेताच helicopter कोसळलं. हेलिपॅडपासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. helicopter मधले दोन्ही पायलट आणि अभियंत्याचा जागीच मृत्यू झाला. हिंजवडी पोलिसांनी या helicopter दुर्घटनेचा तपास सुरू केलाय. पुण्यात helicopter कोसळण्याची महिन्याभरातली ही दुसरी घटना आहे. चोवीस ऑगस्टला मुंबईहून हैदराबादला निघालेलं खासगी helicopter पौडजवळ कोसळलं होतं. खासदार सुनील तटकरे याच helicopter मधून परळीवरून पुण्याला आले होते. ते उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत मुंबईला गेले. मुंबईहून तटकरेंना घेऊन हे helicopter रायगडमधल्या सुतारवाडीला जाणार होतं. त्यामुळे helicopter आणि नेत्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा चर्चेला आलाय.
विमान helicopter ची सुरक्षितता असेल, या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने झिरो ॲक्सिडेंट्स कसे होतील ह्याच्यासाठी एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याची गरज आहे.
खरं तर ही घटना अत्यंत दुःखदायी आहे, वेदना देणारी आहे आणि आता खरं तर निवडणुकीची धामधूम आचारसंहिता लागल्यानंतर सुरू होणार आहे आणि आचारसंहिता देखील काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे. तर असे प्रवास करणारे अनेक नेते हे राज्यामध्ये असतील, त्यामुळं या कुठल्याही त्याचा अपघात कुठल्याही helicopter चा होऊ नये त्याची कंपनीने काय काळजी घ्यावी, त्याचं काय नियोजन असलं पाहिजे, याचं देखील खरं तर आता शासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं किंवा उड्डाण मंत्रालयाकडनं हे याच्यावरती खरं तर उपाययोजना राबवणं गरजेचं आहे.
खासगी एव्हिएशन कंपनीचं हे helicopter अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणूक प्रचारासाठी भाड्यानं घेतलं होतं, अशी माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांचे helicopter दौरे वाढणार आहेत. अशावेळी बावधनमधली ही helicopter दुर्घटना म्हणजे धोक्याची घंटा मानली जाते. बालाजी पोद्दारसह bureau report, Pudhari news, Pune.